राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे एकशे पंचवीस कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. यामध्ये नवीन कांद्याची शंभर गाड्यांची आवक पुणे गुलटेकडी येथे आहे. नवीन कांदे गुलटीमध्ये पाचशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेले आहेत. तर गोल्टा नऊशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेला आहे. मीडियम कांदा एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर मोठे भारी माल एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेले आहेत. टॉप कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर एक हजार नऊशे रुपयापासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे टॉप कांद्याचे बाजारभाव हे निघालेले आहेत. जुन्या कांद्याची पंचवीस गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडी येथे होती. त्याला आठशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव जुन्या कांद्याला आज पुणे गुलटेकडी येथे निघालेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.